काय मग आग लाव्या, काय गिरायक बिरायक आहे का नाही?
अरे आपल्याकडे गिरायकाची कमी आहे वी, लय ढिगाण आहे ती.
अण्णा, जुळणीचं कुठं काय आंबा पडतोय का नाही आज?
आता आंब्याच काय बघूया, काय तर होणारच खरं जुळणी.
हा.
सत्तर रुपये काय होईना.
पुंडलिक, ए पुंडलिक, अरे कुठे निघालायस खुशीत?
नाही निघालोय खरं, पण तुला कोण म्हणाल मी खुशीत आहे म्हणून?
नाही, गाणं गुणगुणत निघालायस म्हणून विचारलं. काय राग आला?
नाही, राग कसला त्यात.
आणि समजा राग आलाच असता तर काय माझी.
अरे ते गाणं होय, अरे आवड आहे मला गाण्याची म्हणून निघालो होतो असंच गुणगुणत.
अरे एक नंबर गाणं म्हणतो बर का यो पुंडल्या.
अरे नुसतं पुंडल्यानं गाणं म्हणत राहू आणि आपण फक्त ऐकत राहू. गाणं बंद करू.
हे बघा गांधीजीचं तिसरं माकड.
आईला आता आमची पण माप काढली वय रे.
आयला आता दीड फुटाच्या वर तुझी किती माप निघणार आहे ती.
तुझी माप्पा निघालो कसं वाटतंय रे? आ माझी माप्पा काढतोस होय?
काय राव, इथं आम्ही तुझी स्तुती करतोय वरून आम्हालाच रागवतोय वय.
हे काय लागा बोलणं झालं का? मी गाणं म्हणत राहावं आणि तुम्ही नुसतं ऐकत राहावं, ते बी कान बंद करून. आयला एवढं पण बाद गातो होय मी.
अरे येडा बोटाच्या कान बंद करून नाही, हातातलं सगळं काम बंद करून म्हणावं होय का नाही रे?
वय वय वय, तुझ्या आईची शपथ.
होय. आणि तुझ्या पण आईच्या फोप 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 फोटोची शपथ.
मग ठीक आहे.
अरे एवढंच नाही, तू साळुंक्याचा बापू जाऊन सुद्धा जाधवाच्या मानक्याला तुझ्याबद्दल.
काय रे, काय सांगत होता माझ्याबद्दल?
अरे हेच की आपला पुंडलिक अगदी सोनू निगम सारखा गातो.
मग आपण हाय जबराट गायक, उगाच म्हणते तुम्ही सोनू निगम.
आईला साळुंक्याचा बापू जन्मापासून मुक्का आणि जाधवाचा मानक्या जन्मापासून बाहेर. आता याला कोणी सांगावं?
काय रे, काय म्हणलं सूर्या?
अरे तसं नव्ह, तू एखादं गाणं म्हणून दाखव म्हणत्यात.
असं होय, मग ऐका.
अरे मग घाल की इथं पुढं तुझी बैठक.
बरोबर. गुनगुना रही है भौरे खिल रही है कली कली,
Once more!
झालाच पाहिजे. गुनगुना रही है भौरे खिल रही है कली कली,
हे ह्याच्या गुणगुण्यावर दोन वेळा गु. Once more, once more, once more, once more.
गुनगुना रही है भौरे खिल रही है कली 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 कली.
अरे कली मिली, कली मिली.
आईला इतक्या वेळा वन्स मोर देत्यात म्हणजे लईच भारी गाणं गातोय मी. उगाच म्हणते तुम्ही सोनू निगम.
ए सोनू, तू आता निगम निघ निघ तुझ्या वाटेनं.
म्हणजे माझं गाणं आवडलं म्हणून म्हणत होता की वन्स मोर.
पहिल्यांदा गाणं म्हणलास बाद, मला वाटलं दुसऱ्यांदा तर चांगलं गाणं म्हणशील, ते बी बाद. अरे तिसऱ्यांदा तर काय बोंबच, चौथ्यांदा पण तीच बोंब. मला वाटलं आता गाणं चांगलं म्हणशील म्हणून मी दोन तीन वेळा वन्स मोर वन्स मोर म्हणलो. काय का गाणं म्हणतो, जा निघ निघ.
आईला बाद बोड्याची कुठली. आर कोण थांबते तुमच्यात? हट. आईला ह्यांच्या तरी आईला मी च्या आईला ह्यांच्या कोंबड्या इसकाटल्या कुकर मध्ये भात शिजवला की दारड कुठलं मला नाव ठेवतोय. निघ म्हणतोय निघ. ह्यांच्या नेहा आणि योगी हितच ह्यांचं जरा काय चाललंय लपून बघूया.
कसला ग आवाज आलाय ग पाठीमाग?
अगं असेल एखादं काळं कुत्रं, नको लक्ष देऊ.
मला काळ कुत्र म्हणतात, जाऊ दे, बघितलं नसल म्हणून म्हणत असतील, नाहीतर मला कोण काळ म्हणल.
काय मग नेहा, तुला मिळाला का नाही अजून तुझ्या स्वप्नातला राजकुमार?
नाही ग, तुला तर आजकालची पोरं माहीतच आहेत की.
का ग, आता आणि काय झालं आजकालच्या पोरांना?
हे बघ, माझ्या स्वप्नातला राजकुमार कसा मिस्टर परफेक्ट पाहिजे, शंभर टक्के शाकाहारी बघ.
बोंबाल मटणाशिवाय घास उतरत नाही माझ्या गळ्याखाली. असू दे, आपल्या माणसासाठी आजपासून नॉनव्हेज बंद म्हणजे बंद.
बरं मॅडम, आणि काय काय आहे तुमच्या रिक्वायरमेंट्स?
माझा होणारा नवरा ना मला वेळोवेळी भारीतलं गिफ्ट देणारा असावा.
वेळोवेळी भारीतली गिफ्ट. आता उदारीसाठी दोस्तांची यादी बनवावी लागणार.
दिसायला कसा अगदी गोरापान आणि राजबिंडा पाहिजे बघ.
आपण काय कमी देखणार आहे वय?
आणि सगळ्यात महत्वाचं, त्याने मला प्रत्येक कामात मदत करायला हवी.
मग एखाद्या कारखान्यातच तुझ्यासाठी असला मुलगा बनवून घेतला पाहिजे.
आय घातली, हिच्यासाठी आता धुनी भांडी पण करायला लागत्यात म्हणा. काही हरकत नाही, आपल्या माणसासाठी हे सगळं करायचं नाही तर करायचं कोणासाठी? केले तर हिलाच बायको करणार. काय मग योगी, नेहा काय चाललंय?
काय नाही पुंडल्या, बसलोय बोलत.
नेहा तू टेन्शन मध्ये दिसतेस.
काही नाही रे, हे जर्नलचं लिखाण अपूर्ण आहे, अजून खूप लिहायचं बाकी आहे.
येस, चांगला चान्स आहे आता हिला इम्प्रेस करायचा.
म्हणजे रे पुंडलिक,
अगं एकमेकाला मदत करायला पाहिजे कामात.
हे मात्र बरोबर बोललास बघ.
अगं मी तर माझ्या होणाऱ्या बायकोस सगळ्या कामात मदत करणार आहे बघ.
तुझ्यासारखी पोरं आजकाल दुर्मिळच बघ, होय की नाही ग योगी?
अगदी खरं बोललीस बघ.
अगं उगच म्हणत नाहीत मला मिस्टर परफेक्ट.
मग लिहून आणतोच नाही?
आणि इकडे मी पूर्ण करून घेऊन येतो तुझ्या घरला.
बरं नेहा, तुझं तर काम झालं, मी जाते आता. बरं दुपारी कपडे धुवायला जाऊया आपण. हा जाऊया.
अरे पुंडलिक तू
होय नेहा, हे घे तुझं जर्नल, सगळं पूर्ण केले.
किती करतोस रे माझ्यासाठी?
अगं मी नाही करणार तर कोण करणार आपल्या माणसासाठी?
म्हणजे
ते जाऊ दे ग, तुझं पूर्ण झालं ना जर्नल.
Thank you बर का पुंडलिक.
हे घे खास तुझ्यासाठी.
काय गिफ्ट?
होय गिफ्टच. मी माझ्या बायकोला लग्न झाल्यावर असंच महागातलं गिफ्ट देणार आहे.
वाव, किती नशीबवान असणार आहे रे तुझी बायको.
आईला तिच्या गिफ्टच्या पायात हजार रुपयाची उधारी करून बसलोय.
काय म्हणलास काय?
नाही नाही कुठे काय नाही,
बरं चहा घेणार का तू?
चालतंय की.
अरे साखर संपला घरातली, आणून देतोस का दुकानातून?
अगं त्यात काय आणतो की.
थांब पिशवी आणते. हे घे पिशव्या, महिन्याचा माल पण भरायचा राहिला होता, तो पण आणशील का?
त्यात काय, माझ्या होणाऱ्या बायकोनं सांगितलं असतं तर आणलं नसतं व्हय.
किती रे क्यूट आहेस तू पुंडलिक, खरंच तुझी बायको खूप नशीबवान असणार आहे.
अगं सगळेच म्हणतात अशी.
बरं जा तू लवकर, तात्या नाहीत घरात, पैसे जेवढे होते तेवढे दिलेत, कमी पडले तर तू तुझ्या जवळचे घाल, नंतर देते मी तुला.
पैशाच काय घेऊन बसलीस, लय दोस्त आहेत आपल्याकडे उधारीला, म्हणजे लय पैसे आहेत ग माझ्याकडं. तू नको काळजी करू, मी जाऊन येतो दुकानातून. आईला मोठं बोललो खरं, पण पैशासाठी आता उधारी केली पाहिजे.
ए पुंडल्या, मोठ्या पिशव्या घेऊन कुठे निघालायस?
पिशवी हातात आणि म्हणल्या बहुतेक दुकानात निघालाय.
ए पुंडल्या इकडे.
मला माझी मापना काढून घ्यायची.
अरे चेष्टा पण कळाली नाही बी, वायजेड कुठले.
नाही तर काय,
आणि आहे का वर आणि मीच वायजेड.
अरे खुळ्या, वायजेड म्हणजे यादगार आणि जबरदस्त माणूस. तुझा नादच नाही करायचा भावा, तुझ्यासारखा वायजेड तूच.
अगदी खरं बोललास बघ. या पुंडल्यासारखा वायगेड माणूस अख्खन गावात शोधून सापडणार नाही.
अजिबात नाही.
मग आहे. अहो माणसाची पारख करावी तर ती तुम्हीच.
बर पुंडल्या, निघालायस कुठे पिशव्या घेऊन?
अरे दुकानात चाललोय माल आणायला.
बर बर, घरचा माल भरायला?
आयला झाली का आता गुची?
अय, अजिबात घाण बोलायचं नाही, सांगून ठेवतोय.
झाली का आता गुची असं म्हणालो मी, तुला काय वाटलं रे?
गोची म्हणालास बाई, मग काय नाही, ठीक आहे बाबा.
आयला ह्यांना जर कळालं मी नेहाच्या घरचा माल आणायला निघालोय तर ती माझी जास्तच माप काढतील. अरे आमच्याच घरचा माल आणायला निघालोय.
बर बर, जा मग.
चला येतो.
आग लाव्या, जरा लक्ष ठेव याच्यावर.
कर.
अरे रुपयाची साखर आणि चार आणि चापोट आणणारी अवलाद पहिल्यांदाच दोन दोन मोठ्या पिशव्या घेऊन माल भराय निघालय. नेमकं कुणाची हमाली करायला निघालय ती तर कळू दे.
चालतंय की, आत्तापासूनच कामाला लागतो. चला दीड फुट्या.
ए अण्णाला उठवा अगोदर, चला या.
बर सगळे आपण का नाही दुपारी तळ्यावर भेटू हा का?
पिशवी घे.
अण्णा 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 पड तारा घुसतील नको तिथं, चला.
अण्णा हळू, अण्णा हळू.
नेहा, ए नेहा, हा गे माल ठेव बघ आता मस्तपैकी चहा.
Thank you बर का पुंडलिक. थांब, आत्ताच पातेली भांडी घासून मस्त चहा करते बघ.
आईला आणखी एक चान्स गावला हिला इम्प्रेस करायचा.
आई गो, बघ ना रे पुंडलिक, आत्ताच माझी कंबर लचकली.
का ग, काय झालं नेहा?
आता हा भांड्यासाठी कोण बरं घासायचा?
अगं मग मी हाय की ग, ती विसरलीस काय बायकोला मदत?
अरे तू भांडी घासणार?
अगं त्यात काय, तुझ्यासाठी काय पण.
खरंच बाबा, ग्रेट आहेस तू. तू घास भांडी, मी घेते विश्रांती. अगदी देवासारखा धावून आलास रे माझ्यासाठी.
अगं पतिदेवासारखा धावलास असं तरी म्हणायचंस.
काय म्हणालास काय?
नाही कुठे काय कुठे काय.
बर, हा घे चोथा आणि साबण धर हातात.
आईला या नेहासाठी आणि कुणाच काय काय हातात धरा लागतंय कुणास ठाऊक.
चला लागा कामाला.
काय ग नेहा, पुंडलिक विठ्ठलासारखी तुझीच भक्ती करायला लागलाय आजकाल.
अगं गप की ग, तुझ्या जिभेला काय हॅडबीड आहे का नाही?
ते बघ आलाच तुझ्या मागणं मागणं.
आता माझ्या धुण्याचा ताप वाचला बघ.
ते कसं काय?
थांब दाखवते तुला माझ्या.
हे काय नाही हा बरोबर नाही बर का?
का रे पुंडलिक?
अगं तुझी दुपारी कंबर लचकली होती आणि तू इथं धुणं धुत बसलीस. तू उठ, उठ बरं आधी. तुझ्या आईला तुझ्या दारुड्या.
ए, अण्णाला शिवाय देतोस? हा, दुसऱ्याची धुनी भांडी करणारा घर कडे तू हराम करो.
ए तुला काय करायचं बाप?
ए अण्णा,
भाड्या, आई बापानं नाव ठेवलं कौतुकानं पुंडलिक, पण लका सेवा आई बापाची केली नाहीसच.
हम्म.
आईला कधी पाण्याची घागर सुद्धा भरू लागला नाहीस आणि इकडे तिकडे भांड सुद्धा केलं नाहीस.
अहो ह्याला काय सांगताय जा, घरगाडी कुठलं बेन बाज बोड्याच.
ए दिडक्या लेका, दोन सीटेच्या बाकड्यावर झोपल्यावर तीन सीटेची जागा शिल्लक राहत्या आणि तू मला शहाणपणा शिकवतोस होय रे?
आईला माझी बेइज्जती, ती पण इंटरनॅशनल.
अरे पुंडल्या, हिला हजार रुपयाचं गिफ्ट देण्यापेक्षा स्वतःच्या आईला पाच रुपयाचा रुमाल दिला असतास तर बिचारीनं गावभर सांगितलं असतं.
काय गे भवाने, अगं याला घरगड्याची कामाला होताना तुला लाज वाटली नाही?
ओ अण्णा, मला का बोलताय? मी काय या पुंडल्याला आमंत्रण द्यायला गेले नव्हते. तो स्वतः जबरदस्तीने माझी कामं पूर्ण करत होता. माझ्या भावासारखा आहे तो.
मारली मारली बघ कोलंट उडी हिनं. ए पुंडल्या, आता बस बोंबलत आणि उदारा भागवत.
आईला आधी क्यूट आणि मग डायरेक्ट पुंडल्या आणि वर भावासारखा. म्हणजे आधी केलेली धुनी भांडी हमाली उदारी सगळी गेली पाण्यात. आता बसा बोंबलत.
मित्रांनो, दोन दिवसापूर्वी भेटलेल्या पोरीसाठी जन्मदात्या आई बापांना विसरू नका.
त्यांचा हट्ट पुरवण्यापेक्षा, त्यांची हुजरीगिरी करण्यापेक्षा आई वडिलांची सेवा करा, तेवढेच सत्कारणे.
नाहीतर या पुंडल्यासारखं कुणा कुणाचं काय काय हातात धरायला लागल सांगता येणार नाही.
लाईक करा.
कमेंट करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
आणि पाहत राहा.
मनोरंजनाला प्रबोधनाची जोडी.
मग काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट.